एकोणतीस तारखेला बापूराव आंधळे या सरपंचाची परळीमध्ये हत्या झाली होती. या हत्येनंतर रोहित पवारांनी केलेल्या वक्तव्यामुळे अजित पवार गटाच्या वतीने आज परळी बंदचे आवाहन करण्यात आलेले आहे. आज इथे अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं काय कारण आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहेत,
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जी काही बापू आंधळे यांची परळी शहरामध्ये जो खून झाला त्या खुनाच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते सरपंच आहेत, एक सरपंचाचा खून होतोय आणि त्यानंतरही पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने संयमानं घेतलं, पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं आणि बापू आंधळेच्या कुटुंबियांनी ज्यांच्यावर ते खून केल्याचा गुन्हा दाखल केला त्या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी आमची मागणी होती. तरी पण पोलीस प्रशासनाला त्यांच्या पद्धतीनं आम्ही काम करू दिलं. पोलीस प्रशासनाच्या कुठल्याही कार्यामध्ये आम्ही ढवळाढवळ केली नाही. एवढं होत असताना अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी Rohit Pawar आमदार यांनी जे मीडियाच्या समोर बेताल वक्तव्य केलं, एकीकडं बापू आंधळेसारखा आमचा सरपंच युवा सरपंच निघून गेलेला असताना, त्याचा खून झालेला असताना, आम्ही एवढं दुःखी झालेलो असताना, आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना, आम्ही संयमानं घेतलेला असताना रोहित पवारांनी त्या प्रकरणाचं राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या नेत्याला या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कार्य करतोय, परंतु या ठिकाणी आमच्या लोक आमदार मंत्री कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब या ठिकाणी त्यांचं परळीत काही चलत नाही आणि परळीत दुसरेच कुणीतरी कारभार पाहतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी कार्य करतोय. आज या ठिकाणी प्रशासनाकडून काम करून घेण्याची हातोटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्याकडे, कार्यकर्त्याकडे आणि चांगलं काम जनतेचं करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठंतरी अविश्वास निर्माण करायचा, दुफळी निर्माण करण्याचं काम या प्रकरणाला समोर ठेवून Rohit Pawar करतात. ही बाब निषेधार्ह आहे आणि म्हणून अशा घटनेचा निषेध करण्यासाठी Rohit Pawar एक जबाबदार नागरिक आहेत, एक आमदार आहेत. आमदारसारखा व्यक्ती एक खून झालेला असताना, एक सरपंच गेलेला असताना त्या घटनेचं राजकीय भांडवल करतोय आणि त्यांना याच्यापुढे असं केलं नाही पाहिजे. म्हणून शासनानं त्याच्या या ठिकाणी त्याच्या नाड्या बांधल्या पाहिजे, त्याला या ठिकाणी त्याला समज दिली पाहिजे. म्हणून या ठिकाणी त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही परळी शहर बंद करून त्या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये यांना या ठिकाणी भान राहिलं पाहिजे की आपण काय बोललं पाहिजे.
नेमकं काय मागण्या आहेत आपल्या आज.
एकोणतीस तारखेला शनिवारी आमच्या राष्ट्रवादी परिवारातील मरळवाडीचे युवा सरपंच बापूराव आंधळे यांची निर्घृण आणि अमानुष हत्या झाली. पोलिसांनी अटकसत्र सुरू केलं, पोलीस पुरावे शोधत आहेत, पोलिसांचा तपास सुरू आहे आणि एवढी संकट येऊनसुद्धा आम्ही राष्ट्रवादी म्हणून कुठेही उद्रेक केला नाही. आम्ही शांततेमध्ये पोलिसांना त्यांचं त्यांचं काम करू देत आहोत. पण बापूराव आंधळे यांच्या कुटुंबियांप्रती बिडी एक संवेदना व्यक्त करण्याऐवजी रोहित पवारांनी एक वेगळंच राजकारण परळीच्या बाबतीत गेल्या अनेक दिवसांपासून सुरू केले आहे. तो एक षडयंत्राचा भाग आहे, बुद्धिभेद करण्याचा त्यांचा एक भाग आहे की मुंडे साहेबांच्या हातात काहीच नाही, लोक दुसरेच इथं कारभार करतात, मास्टर माइंड दुसराच आहे. पोलिसांवर हे कुठेतरी दबाव आणण्याचा त्यांचा ही खेळी आहे. ठीक आहे, पोलिसात जे तपासात जे निष्पन्न होईल ते होईल, न्यायव्यवस्थेवर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. पण आंधळे कुटुंबियाप्रती संवेदना व्यक्त करायचं सोडून कुठेतरी हे गलिच्छ राजकारण Rohit Pawar करतायत, एक बालिश वाचाळवीरपणा ते करतायत. तर मी या प्रसंगी आम्ही जयंत पाटील साहेबांसोबत काम केले, प्रदेशाध्यक्ष आहेत, आम्ही त्यांनाही तुमच्या माध्यमातून विनंती करतो की या वाचाळवीर आमदारांना त्यांनी कुठेतरी त्यांनी थांबवावं, जेणेकरून समाजात तेढ निर्माण होणार नाही. आणि एक ग्रामीण भागातून एक उच्च विद्या विभूषित जेव्हा सरपंच आपल्या गावचा कारभार करतो तेव्हा कुठेतरी त्यांनी आपल्या देशाप्रती राष्ट्राप्रती समर्पणाची भावना ठेवली आहे. आणि त्याचं निधन म्हणजे सगळ्या सरपंचांनाच ही गोष्ट महाराष्ट्रातल्या लागणारी, म्हणजे रोहित पवारांनी सगळ्या सरपंचांच्याच भावना दुखवल्यात महाराष्ट्रातल्या, केवळ परळीतल्या आमच्या राष्ट्रवादीच्याच नाही. सरपंचांवर जे बितलंय ते त्यांना समजू शकत नाही, कारण त्यांनी सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेला तो व्यक्ती आहे. त्यांना जमिनीतून वर येणं, कार्यकर्ता काय आहे त्यांना ह्या गोष्टी माहीत नाहीत. तर जयंत पाटील साहेब निश्चित कार्यकर्त्यांची भावना ओळखतील. आणि विधानसभेचे जे सभापती राहुल नार्वेकर यांनाही तुमच्या माध्यमातून विनंती करेल की ह्यांना कुठेतरी विधिमंडळ कामकाजामध्ये त्यांनी सुमोटो त्यांनी प्रस्ताव आणून ह्या वाचाळवीराला थांबवलं पाहिजे, एवढीच या प्रसंगी आमची मागणी आहे.
आज नेमकं किती वेळ बंद असणार आहे आणि दुकानं वगैरे कसे कसे बंद आहेत?
हा बंद एका नवयुवक तरुणाची हत्या झाली आहे, त्या त्याची संवेदना व्यक्त करणं आणि आपली परळी आणि धनंजय मुंडे ही परळीकरांची अस्मिता आहे, ही अस्मिता जपण्यासाठी सर्व परळीकर, राष्ट्रवादीचे कार्यकर्तेच नव्हे तर सर्व परळीकर या ठिकाणी आलेले आहेत आणि ही अस्मिता आपण परळीकरांनी जपली पाहिजे. कोणीही आपल्या नेत्याबद्दल बोलावं किंवा परळीच्या अस्मितेवर किंवा धनंजय मुंडे साहेबावर बोलावं एवढी एखाद्या नेत्याची कुवत नाही. जर असं कुणी बोलत असेल तर त्याला आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये पाय ठेवू देणार नाहीत. हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांनी इशारा समजावा असं मी या माध्यमातून आव्हान करतो आणि दुपारपर्यंत शांततेत आमचे कार्यकर्ते बंद ठेवतील असं आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं विश्वास व्यक्त करतो.
एकंदरीतच आज हा जो बंद पुकारण्यात आला यामध्ये रोहित पवारांनी केलेले सगळे आरोप राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी परतून लावलेत. N D T V मराठीसाठी मी स्वानंद पाटील, परळी, बीड.